तर या ठिकाणी उपस्थित सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि त्याअंतर्गत संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आपण या ठिकाणी सबंध भारतभर 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सवी वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि विविध उपक्रमाने साजरा होत असतानाच पंजाब राज्यातील अमृतसर या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याभोवती आग लावून, पुतळ्यावर चढून हातोडीनं बाबासाहेबांच्या पुतळ्याची मोडतोड एका मातोफिरीने, एका नराधमाने, एका जातीयवादी मनुवादी नराधमाने केली. सदर घटना ही अत्यंत निंदनीय असून लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. तर या निंदनीय घटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, सर्व विविध संघटनेच्या वतीनं आपण या ठिकाणी जाहीर जाहीर असा निषेध करत आहोत आणि त्या मातोफिरीवर कडक देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आपण या निवेदनाद्वारे या ठिकाणी करत आहोत. मी सन्माननीय सरोदे साहेबांना विनंती करतो, त्यांनी आमच्या ज्या भावना आहेत त्या शासनाला त्यांनी कळवाव्या ही विनंती.